मुंबईत एकशे चौऱ्याण्णव मध्ये समाधान सरवणकर पराभूत झाल्याचं कळतंय. मोठी बातमी, एकशे चौऱ्याण्णव.
खूप मोठी बातमी आहे. सदा सरवणकर जे शिंदे सेनेचे आमदार आहेत त्यांचे पुत्र समाधान सरवणकर एकशे चौऱ्याण्णव मधून पराभूत झालेले आहेत. शिंदे सेनेसाठी हा मोठा धक्का म्हणावा लागेल. समाधान सरवणकर हे माजी नगरसेवक आहेत, पुण्यात त्यांनी निवडणूक लढवली, मात्र ते आता पराभूत झालेले आहेत. एकशे चौऱ्याण्णव मधून त्यांचा पराभव झालेला आहे. निश-, निशिकांत शिंदे जे ठाकरे सेनेचे उमेदवार आहेत त्यांनी समाधान सरवणकर यांचा पराभव केला आहे. शिंदे विजयी झालेले आहेत.
तर समाधान सरवणकर शिंदे सेनेचे उमेदवार पराभूत झालेले आहेत प्रभाग क्रमांक एकशे चौऱ्याण्णव मधून. शिंदे सेना विरुद्ध ठाकरे सेना अशी या वॉर्डात लढत होती आणि परिणाम आपण पाहतोय, सरवणकर पराभूत झाले.
सरवणकरांचे वडील सदा सरवणकर देखील विधानसभा निवडणुकीत पराभूत झाले होते. बघा, भाजपचे त्रेसष्ट ठिकाणी उमेदवार आघाडीवर आहेत. कल बघतो आपण मुंबईतला, मुंबईचा किंग कोण हे आता लवकरच कळेल.
शिंदे सेनेचे बारा उमेदवार सध्या आघाडीवर आहेत. आपण आत्ताचा कल पाहतोय, दुपारी बारा वाजलेले आहेत. काही वेळानंतर हे चित्र आणखी स्पष्ट होईल. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे दोन उमेदवार सध्या पुढे आहेत.
मतमोजणीला दोन तास झालेत. आता संपूर्ण एकोणतीस महापालिकेतलं चित्र हळूहळू स्पष्ट होत चाललेलं आहे. मुंबईतले आपण कल बघतोय, ठाकरे सेनेच्या अठ्ठेचाळीस ठिकाणी उमेदवार आघाडीवर आहे.
चित्र ठाकरे सेनेसाठी धाकधूक वाढवणार आहे, कारण अद्याप अपेक्षित जागा मिळवता आलेल्या नाहीत. मनसे सात जागांवर आघाडीवर आहे.